दप्तरमुक्त शनिवार उपक्रमाअंतर्गत बाणगंगानगर शाळेमध्ये रक्षाबंधनासाठी खास पर्यावरणपूरक तिरंगा राख्या बनवलेल्या आहेत. या सर्व बनवलेल्या राख्या सीमेवरील सैनिक आणि अधिकाऱ्यांना रवाना करण्यात आल्या. दप्तरमुक्त शाळा उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहे. बाणगंगानगर शिलेदारवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतही विविध शैक्षणिक उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातोय. दर शनिवारी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला जातोय. दर शनिवारी विद्यार्थ्यांकडून ज्ञानरचनावादी अभ्यासाबरोबर विविध कलाकुसर करून घेतली जाते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढली आहे. कार्यानुभवाअंतर्गत पिस्त्यांचे टरफले, बिया, मणी, लोकर, कलर या सर्व विविध पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या. यामध्ये निपुण महाराष्ट्र, नवभारत, साक्षरता, स्वच्छ शाळा, बेटी बचाव बेटी पढाव विविध संदेशपर राख्या तयार करून घेतल्या. शाळेतील शिक्षिका नलिनी आहिरे आणि मुख्याध्यापक सुनील ताजने यांच्या मार्गदर्शनानं बाणगंगानगर शाळेमध्ये राखी बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली आहे. रक्षाबंधन हा सणाला सुद्धा सुट्टी न घेता आपल्या कर्तव्यावर कार्यरत सीमेवरील जवानांचे देशप्रेम आणि पारंपरिक जपवणूक करण्यासाठी सुनील ताजने आणि नलिनी आहिरे यांनी तिरंगी राखी बनवण्याचं प्रात्यक्षिक मुलांना करून दाखवलंय. अगदी सोप्या पद्धतीने राखी कशी बनवायची हे मुलांना शिकवलंय. बनवलेल्या राख्या सीमेवर राहणाऱ्या फौजी बांधवांसह मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांना पाठवणार असल्याचं मुलांनी सांगितलंय. या नाविन्यपूर्ण उपक्रमात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामदास पवार, रोहिणी पवार, प्रशांत कदम, लक्ष्मण पवार, लक्ष्मण वाघ उपस्थित होते. निफाडचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत गायकवाड, विस्तार अधिकारी कैलास बोरसे, केंद्रप्रमुख अनिता आहिरे यांनी या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. बाणगंगानगर गावातील पालक आणि महिला यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक केलंय.